ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
ए I S F बढ़े चलो,
बढ़े चलो, बढ़े चलो.
ए I S F लढत चलो.
लढत चलो, लढत चलो.
मराठी शाळा विकणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
मराठी शाळा बंद करणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
मराठी शाळा आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाचं.
मराठी शाळा आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाचं.
शासकीय I T आयचे खाजगीकरण बंद करा.
बंद करा, बंद करा.
नमस्कार, मी वैभव चोपकर, राज्याध्यक्ष, ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन. सर्वप्रथम आपण आपल्याला मी सांगू इच्छितो की Maharashtra तील अठरा हजार शाळा बंद करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाला विरोध झाल्यानंतर त्यांनी तो मागे घेतला होता. मात्र आता पुन्हा सहाशे शाळा Maharashtra तील शून्य ते पाच पटाच्या, दहा पटाच्या बंद करण्याचा सुद्धा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्याचे आदेश सुद्धा आता जिल्हा परिषदांना धडकलेले आहेत. यासोबतच Maharashtra तील जर अठरा हजार शाळा बंद झाल्या तर डायरेक्ट डायरेक्ट अडीच लाखपेक्षा जास्त विद्यार्थी हे प्रभावित होणार आहेत. यासोबतच आता ज्या काही शाळा Maharashtra शासनाने बंद केल्या, मर्ज केल्या, ज्यांना शासन स्कूल मर्जर म्हणतो, त्या मर्जरमुळे Maharashtra तील पंधरा हजार विद्यार्थिनी ह्या शिक्षणाच्या प्रवाहापासून बाहेर फेकल्या गेल्या आणि एवढी मोठी संख्या या ठिकाणी आहे. यासोबतच भंडारा जिल्ह्यातील सुद्धा एकशे एकाहत्तर शाळांची यादी आहे. यामध्ये सरकारी शाळांची संख्या जवळपास दीडशे शाळा आहेत आणि या दीडशे शाळा म्हणजे दीडशे गाव, दीडशे गावातील शाळा भंडारा जिल्ह्यातील बंद होत आहेत आणि याला आमचा ठाम विरोध आहे. यासोबतच Maharashtra शासनानं दत्तक शाळा योजनेच्या नावाखाली Maharashtra तील पासष्ट हजार सरकारी प्रायमरी स्कूल ह्या खाजगी लोकांना, कॉर्पोरेटला विकण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी विरोध करतो. यासोबतच Maharashtra तील चारशे एकोणावीस गव्हर्नमेंट I T आयच्या खाजगीकरण करण्याच्या मंदिर ट्रस्टला देण्याची घोषणा या ठिकाणी मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलेली होती. आणि यामागचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे की ज्या शाळा आहेत त्यांच्या खाजगीकरण करून गरिबाच्या मुलांना, कष्टकऱ्यांच्या मुलांना शिक्षणापासून दूर ठेवणे आणि ज्या शाळांची I T आयची जमिनी आहेत त्या कॉर्पोरेटच्या घशामध्ये घालण्याचा शासनाचा या ठिकाणी डाव आहे. तरी या शिक्षणाच्या खाजगीकरणाच्या, बाजारीकरणाच्या, व्यापारीकरणाच्या, मराठी शाळा बंद पाडण्याच्या शासनाच्या या धोरणाचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. नवीन शैक्षणिक धोरणाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि रद्द करण्याची मागणी करतो. आणि यासाठी लढण्यासाठी आम्ही Maharashtra शासनाने च्या विरोधामध्ये लढण्यासाठी या ठिकाणी हिवाळी अधिवेशनावर देखील आम्ही हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा एल्गार करणार आहोत, हे सुद्धा मला या माध्यमातून सांगायचे आहे. धन्यवाद.